वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकरांचा. बलात्काऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, बलात्काऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. हल्ला बोल, धीरे से बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, बोल मेरे चाचा, हल्ला बोल, बोल मेरे भाई, हल्ला बोल, बोल मेरे काका, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, एकनाथ शिंदे पे हल्ला बोल, देवेंद्र फडणवीस पे हल्ला बोल. आज वंचित बहुजन आघाडी satara जिल्ह्याच्या वतीनं राज्यामध्ये ज्या महिलांवर वाढते अत्याचार सुरू आहेत, या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आज आमच्या सर्व महिला भगिनीच्या वतीनं, त्याचबरोबर आमच्या सर्व विविध विंगच्या वतीनं या ठिकाणी निदर्शने, आंदोलने करण्यात आली. आपण पाहिलं की गेल्या चार पाच दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी अगदी लहानग्या तीन वर्षाच्या आमच्या चिमुरडीवर अत्याचार झाला. तो अत्याचार घडून सुद्धा चार दिवस तिथल्या शंड अशा राज्य व्यवस्थेनं गुन्हा दाखल करण्यासाठी विलंब लावला आणि नुसता गुन्हा दाखल विलंब करून न करता त्या सर्व मेडिकल ग्राउंडवर तो आरोपी सुटेल कसा अशा पद्धतीची सर्व योजना या राज्य सरकारनं केलेली आहे. आम्ही प्रथमतः या राज्य सरकारचा जाहीर असा निषेध व्यक्त करतो. या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. बदलापूर या ठिकाणची घडला घटना घडल्यानंतरनं मुंबईमध्ये घटना घडते, पुण्यामध्ये घडते, लातूरमध्ये घडते. काल अकोल्यामध्ये चार ठिकाणी आमच्या लहानग्या मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत का, हा प्रश्न या निमित्तानं उभा राहिलेला आहे. आणि इथले एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे रात्रंदिवस लाडकी बहीण योजना घेऊन लाखो करोडो रुपये खर्च करून महिलांना भुलवायचं आणि झुलवायचं काम करतायत. आमचं या राज्य सरकारला, एकनाथ शिंदेला, देवेंद्र फडणवीसला, अजित पवारांना सांगणं आहे की लाडकी सुरक्षित बहिणा ही योजना तुम्ही बंद करा आणि ला सुरक्षित बहिणा ही योजना सुरू करा. आमची बहिणा सुरक्षित झाली तरच आम्हाला खऱ्या अर्थानं या योजनांचा फायदा आहे, ही आमची भूमिका आहे. त्याचबरोबर संभाजीनगर येथे रामगिरी महाराजांनी आमच्या मुस्लिम धर्मांचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर साहेब यांच्यावर बेताल वक्तव्य केलं आणि धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं. त्याच्या दुसऱ्या दिवशीच नाशिकमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जातात, रामगिरी महाराजाच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि इथल्या संतांच्या केसाला धक्का लागला तर आम्ही ते सहन करणार म्हणतात. इतकं निर्दयी, इतकं माणुसकीहीन असलं सरकार आम्ही आजपर्यंत पाहिलेलं नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, अहिल्याबाई होळकर, मा जिजाऊ, मा भीमाई, मा अहिल्या यांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रावर आम्ही कोणत्याही या मनुवाद्याची, जातीवाद्याची करडी नजर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं खपवून घेणार नाही. आणि त्याचबरोबर कोलकाता येथे या ठिकाणी डॉक्टरेटचे शिक्षण घेण्यासाठी जी आमची महिला भगिनी गेली, त्याच्यावर निर्घृण हत्या करण्यात आली, तिला बलात्कार करण्यात आला. या घटनेचा सुद्धा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आम्ही केंद्र सरकारला, राज्य सरकारला या निमित्तानं, आंदोलनाच्या निमित्तानं आवाहन करतोय की येत्या काळामध्ये जर या घटना थांबल्या नाहीत तर मात्र आम्हाला लोकांमध्ये जावं लागेल, जनजागृती करावी लागेल. आणि या आज हे छोटं आंदोलन आहे, येत्या काळामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचं या जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन आम्ही उभारल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो, थांबतो. जय भीम.